सगळ्या तरुणाला मी जाहीर अभिवचन देत आहोत सहा महिन्यामध्ये रे नगर मध्ये अडीच ते तीन लाखाची वसा तोडली एक हजार तरुणाला आम्ही काम देणार ते आमच्या हातात आणि या भागामध्ये कवित कमी दोन रोजगार पगार राहील महिन्याला नगरपालिकेमध्ये रूपांतर केल्यानंतर तुमच्या तरुणाचा पगार उघा पन्नास हजार लक्षात ठेवा चाळीस हजार त्या चाळीस आमदारांना प्रत्येकी जे आपल्याला कल्पना करता येत नाही प्रत्येकाला पन्नास खोके हो दिले खोक्याचा अर्थ कळतो का हो तुम्हाला कळतो ना तो कळतो आज महाराष्ट्रातल्या शेवड्या पोराला सुद्धा कळत कि एक खोक म्हणजे एक कोटी पूर्वी हिशोब असायचा पेट्यांचा हिशोब असायचा जुना काळ होता लाखांमध्ये भ्रष्टाचार व्हायचा आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज आणखीन देश पुढे हे तुम्ही हक्काचे आहेत हे तुमची ताकद वीस तारखेमध्ये परिवर्तन करायची जबाबदारी तुमच्याकडे लक्षात ठेवा हो।